जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र सैनिक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल परवा एक पिक्चर रिलीज झाला, पुष्पा टू. दोन पिक्चर रिलीज झाल्यात, एक संभाजी महाराजांचा आणि एक पुष्पा टू. या मराठी लोकांना लाज वाटली पाहिजे. पुष्पा टू पिक्चर पाहायला जात्यात, संभाजी महाराजांचा पिक्चर आलाय तर संभाजी महाराजांचा पिक्चर पाहायला जात नाहीत लोक. तरुण पिढी बिघडली. त्या माणसाने हिंदू धर्मासाठी किती अत्याचार सहन केले, डोळ्यातून रक्त, डोळे फोडले, अंगावर अंगावरले कातडे साळले, नखं काढली, तरी पण संभाजी महाराजांनी आपला धर्म कधी सोडला नाही. अशा महा माणसाचा पिक्चर पाहायला लाज वाटते. आज तुमच्यासाठी पुष्पा हिरो झाला, अल्लू अर्जुन तुमचा हिरो झाला, आणि आज संभाजी महाराजांचा पिक्चर पाहायला आपल्या मराठी माणसाला लाज वाटते. काय काय अवस्था झाली. तुम्ही खरे मराठी मराठी असाल, हिंदू असाल तर हा चित्रपट नक्की पहा. संभाजी महाराजांचा चित्रपट आहे. संभाजी महाराजांवर चित्रपट आलेला आहे तरी लोक, आपली मराठी लोक पुष्पा टू पाहायला जातात. पुष्पा टू साठी दोन दोन हजाराची तिकीट बुक करतात, ब्लॅकमेलनी घेतात तिकीट, ब्लॅकनी तिकीट घेतले जातात. काय अवस्था आली, काय अवस्था झाली आज महाराष्ट्राची. संभाजी महाराज पाहत असतील, काय म्हणत असतील, संभाजी महाराजांना कसं तरी वाटत असेल. संभाजी महाराज यातना सहन इतने इत, इतक्या यातना सहन केल्या या या असली पिढी पाहण्यासाठी. काय अवस्था आहे पहा, पटतंय तर पहा. नाही सुधारणार पिढी. संभाजी महाराजांचा चित्रपट, संभाजी महाराज काय काय होते हे आजच्या तरुणांना कळलं पाहिजे. संभाजी महाराजांचा चित्रपट आलाय, जे पाहावं ते जाते पुष्पा पाहायला, जे पाहावं ते जाते पुष्पा पाहायला. आधी संभाजी महाराजांचा चित्रपट पहा, नंतर पुष्पा पहा. संभाजी महाराजांचा चित्रपट पहा पाहणे लोक फक्त हिंदुत्व हिंदुत्व हे स्टेटस पुरतच राहिले, स्टेटस पुरतच मर्यादित राहिले. स्टेटस टाकण्यापुरतं हिंदुत्व. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली तर हिंदुत्व, संभाजी महाराजांची जयंती आली तर हिंदुत्व.
असं हिंदुत्व मान्य नाही. संभाजी महाराजांनी इतक्या यातना सहन केल्या या ही पा पिढी पाहण्यासाठी नाही, तर हिंदू हिंदू समाजाला काहीतरी मिळवण्यासाठी. इतकं इतक्या यातना सहन करूनही महाराजांनी कधी धर्म सोडला नाही. असे महाराज होणे या जन्मात काय कित्येक कित्येक पिढ्या जातील. चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत असा व्यक्ती परत जन्माला येऊ शकत नाही. आणि या माणसाचा चित्रपट आपण पाहत नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव. पटत असेल तर नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नक्की संभाजी महाराजांचा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पहा, हीच विनंती. धन्यवाद.